वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निर्धार मेळाव्याचं आयोजन 21 डिसेंबर रोजी करण्यात आलेलं आहे. त्या सुजात आंबेडकरांचं आगमन नांदेड शहरामध्ये होत आहे. हा निर्धार मेळावाचं लक्ष संबंध जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर लागलेलं आहे. कारण आताच आमचे जिल्हाध्यक्ष शोभा नरंगले सांगितले आणि तुम्ही जे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं की विधानसभेचं बिगुल वाजलं का, निश्चितच म्हणायला हरकत नाही. कारण राजकीय परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये पाहत असताना परिस्थिती खूप बदलली आहे. हे सरकार जनतेच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहे, विरोधी कामं करत आहेत. म्हणून Loha मतदारसंघ आणि कंधार मतदारसंघाकडं विशेषतः लक्ष श्रद्धेय नेते ॲडव्होकेट बाळासाहेबांचे आहे. म्हणून त्यांचे चिरंजीव सुजात साहेब आंबेडकरांचं आगमन नांदेड शहरामध्ये होत आहे. त्यामुळं आम्ही नांदेड शहरातून माता रमाई आंबेडकर चौकातून भव्य अशी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करून माता रमाई आंबेडकर चौकाच्या ठिकाणाहून आम्ही Loha कंधार मार्गे लोह्याच्या ठिकाणी जे व्यंकटेश्वर मंगल कार्यालय त्या मैदानामध्ये एक भव्य अशी निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये निश्चितच नांदेड शहरातून तर आहेतच, परंतु Loha कंधार मतदारसंघातून असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीला मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये आहे. म्हणून ही मेळावा जे आहे निश्चितच खूप मोठा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्यामध्ये असंख्य लोक सहभागी होणार आहेत आणि सुजात भाऊ आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ नरंगले यांच्या नेतृत्वाखाली जो काय हा निर्धार मेळावा होत आहे, या निर्धार मेळाव्याचं लक्ष संबंध महाराष्ट्राचं लागलेलं आहे. आणि सुजात साहेब आंबेडकरांचं या Loha नगरीमध्ये जे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, निश्चितच युवकांचे जे महाराष्ट्रभर आयकॉन म्हणून ओळखल्या जात आहेत, जे युवकाचे श्रद्धास्थान म्हणून संबंध महाराष्ट्रभर त्यांची परिचिती आहे. म्हणून मी या ठिकाणी नांदेड शहरातच नाही तर Loha आणि कंधार मतदारसंघातील युवकांना, कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की भव्य दिव्य अशी माता रमाई आंबेडकरांच्या चौकातून मोटरसायकल रॅली निघत आहे. मी सर्व युवकांना आणि युवकाचे आयकॉन असलेले सुजात साहेब आंबेडकर हे येत आहेत, म्हणून या मोटरसायकल रॅलीमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं मी वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिणच्या वतीनं रवी पंडित, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड दक्षिण करत आहे. सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.